आणि दोन दोन म्हणतो
चला या सगळ्यांनी पटापट लाईव्ह मध्ये जुडा.
असं पाहिलं मग ते त्यांचं आता पडला उलटा नाही ना, पण तो आता समजा माझा पडला मग मी असा उलटा समजून तो हा कोणत्या साईडनं झाला याचा अशा साईडनं झाला उलटा. पंधरा.
चला या सगळ्यांनी पटापट लाईव्हला जुडा आता. दोन वाजले ना.
किती नाही रे, पटवर नाही जात पटवर
चला या पटापट लाईव्हला जुडा सगळ्यांनी लवकर. कायच्यावाला आहे रे तांदूळ?
नावाचे झेंडू देतात जाय
हाय, कोण आलं? हाय सांग, कोण आलं लाईव्ह मध्ये सध्या? तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझे युट्यूब चॅनलवर Roshni अँड Harish. अबे ओय, इकडं अरे अरे पण रोहन थांब ना, तो कोपर आण बरं बा मला तो पाहिजे तुला. पनू ये बाळा, तुला पाच रुपये देऊ का मी चॉकलेट खायले?
मम्मी पहिले कॉंग्रॅच्युलेशन नाही म्हणत त्या जिंकल्याबद्दल.
हाय नमस्कार युट्यूब फॅमिली, काय काय करताय?
हा मम्मी,
निवृत्ती दादा नवनाथ आहे.
हा मम्मी, पहिले कॉंग्रॅच्युलेशन म्हणा जिंकल्याबद्दल.
अ मम्मी थांब, हो थांब.
सांगतो का?
रोहन रोहन रोहन, चल ते शब्द पाठ करून घे. रोहन उठ बाळा, शब्द पाठ करायला बस. अरे रोहन काय कशा आहात?
हो ना.
मी मजेत आहे, तुम्ही सांगा तुम्ही कशा आहात? मजेत आहात की नाही? चला शब्द पाठ करून घ्या दोघंच दोघं इथं, मग तरीच तुमच्या मस्त्या बंद होतील, तसं नाही होत.
ओ my, इथले कमेंट आल्या, मला लक्षच नाही. ओ my बाई. हाय ताई, जेवण करतोय, जेवायला या. शेवग्याची भाजी, लसणाची चटणी, बाजरीची भाकर, ओ my, पापड आणि लोणचं आहे. मग तर मजाच मजा आहे. मस्त आहे पिंटू भाऊ. हा थांब ना बाळा, थांब ना बाळा, थांब ना थोडा वेळ.
अरे मी त्याला
दळण निसून राहिली, भलतशी गव्हात खडे गिडे आहेत बुवा. हम्म? कंबळ हे कोळे होयाचे काम आहेत आता हे. <laughs> अजून काय म्हणता? Open open the ear. No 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 no. आम्ही पण ठीक आहे, आम्ही पण ठीक आहोत, आम्ही पण मस्त आहोत. दळण काय दळण दळायचं आहे? हो, दळण निसून राहिली मी. तुम्ही सांगा, तुम्ही काय करून राहिली? हे दि- हे दळण निसून राहिली मी आता. सांगा, झालं की नाही जेवण वगैरे? हम्म? कमेंट करा पटापट पटापट, लाईव्हला जुडा, लवकर लवकर लाईव्ह मध्ये या. किती काम करता, किती काम करत राहता तुम्ही? काय दुपारी आराम करत जा ना. काम करत नाही तर काय, तर आराम करायला चान्स नाही ना. आता दळण निसणं आहे, भांडे कपडे केले आतापर्यंत, भांडे कपडे झाले, सगळं झालं. आता दळण निसणं, दळण निसल्यानंतर व्हिडिओ शूट करणं, व्हिडिओ एडिट करणं, ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं, मग होते संध्याकाळ. मग संध्याकाळी स्वयंपाक, भाकर भाजी, चहा पाणी, स्वयंपाक भाकर भाजी, ते झालं नाही की मग लगे लाईव्हमध्ये परत येणं, मग भांडे घासणं. कधी आराम करता तुम्हीच सांगा. हाय का चान्स तरी आराम करायला? मॅडम कुठून आहेत? मी अकोल्यातून बुवा. आनंद अनंता, तुम्ही सांगा, तुम्ही कुठून आहात? मोसंबीला पाणी देतोय. असं होय का? मोसंबीला पाणी देऊन राहिले का? आम्हाला पण पाठवा ना हो बुवा काहीतरी मोसंब्या गिसंब्या. हम्म लोकांच्या वावरात नाही हा का तुमच्या स्वतःच्या घरच्या वावरात नाही हा? हम्म बागायती आहे का हो शेती? कर आराम थोडा वेळ. आराम कर, नाही तर पाठांतर करून घे. पाय काय करायचं आहे तुले? बाहेर गरम झावा आहे.
पाणी पाय पाणी पाय बाहेर किती गेलं.
ओ my, लावतो पाईप, लाव पाईप लाव पहिले. काय म्हणता? एक मिनिट हा. युट्यूब फॅमिली, अकोल्यामध्ये कुठे राहता तुम्ही?
गावी आहे. हो का? अकोला तुमची सासरवाडी आहे का? मारलं पण माझी पण सासरवाडीच म्हणा अकोला. माहेर म्हणा, सासरवाडी म्हणा, माहेर तर तसं माझं शेगाव आहे. श्री संत गजानन महाराज की जय. पण अकोल्यामध्ये राहते मी. अकोल्यामध्ये तुम्ही कधी आले ना तर नक्कीच कळवा की बुवा येऊ राहिले, मी नक्कीच तुम्हाला सांगणार कुठं राहते कुठं नाही, तर नक्कीच सांगणार. हा ये जा मग. आप खाना बनाते समय
मम्मी कांद्याचे कंटाळा आला. मम्मी कांदेवाला आला.
आ आ असू दे कांद्यावाली.
कांदे कांदे
आप खाना बनाते समय क्या हाँ का नंबर मराठीत कमेंट करा हो संकेत भाई, मराठी में बोलो. शेंबडी मी कोण? तुम्ही कोण? हम्म, जगदीश असं आर्मी मॅन. हा बोला, काय म्हणता? स्वतः असं काय स्वतःची आहे का? स्वतःची शेती आहे का? हो बागायती आहे. तेच तर म्हटलं बागायती आहे ना. आमच्यासाठी काही मोसंबी गिसंबी काही संत्र गिंत्र काही चिकू गिकू काही अशी नशीन तर काहीच नाही का आमच्यासाठी?
कांदे कांदे
हो बागायती आहे. हो का? लावतो पाईप लाव. काय म्हणते आजी?
लावला काय नाही. आमच्या घरातला पाईप वर तुझा पाहिजे.
कोणता तो बारकावाला?
हा हा हा
हा हा लाव पहिले आणि याच्यावरून तो हा लंबा पाईप लावून घे. काय करून राहिली हो माय? काय मी का मी दळण निसून राहिली माय बाई. आता दळण राहिलं मला निशाचं. म्हटलं दळण निसतं निसतं तुमच्यासमोर गोष्टी गप्पा करा, तेवढंच दळण निसाले पण बरं वाटीन. हम्म नाही तर भलं जीवार येते दळण निशाचा, जास्त खडे गोटे असले की. तरी बरे आहेत गहू, मस्त आहेत, एवढे खराब नाही. अरे आंटी खूप काम नहीं है क्या? अरे काम, अरे आंटी कुछ काम नहीं है क्या? नहीं बेटा, कुछ भी काम धंधा नहीं बेटा. अभी ये देखो, ये ना मैं ऐसे ही मजे मजे में कर रही हूँ बेटा, कुछ भी काम धंधा नहीं है. है क्या तुम्हारे पास कुछ काम धंधा होगा तो बेटा बताओ मुझे. तुम्हारी मम्मी और मैं साथ में मिल बांट के काम करेंगे हम दोनों बहने बहने. तो बोलो बेटा, तुम कहाँ से हो? इकडे बद्दल आहे, इकडे तर कडक ऊन आहे. हम्म कोण आहे? ऋषिकेश दादा, इकडे कडक ऊन आहे. डाळ भात लोणचं कोण नाही कोणाचं, खरंच नाही कोणी नाही कोणाचं. आले तर कोणी लाईक नाही करत, काही नाही. संजीव भाऊ, हम्म कोण नाही कोणाचं लाईक नाही करत कोणी ना कमेंट नाही करत कोणी. कांदे पाहिजे तो माणूस तयार नाही पुराला.
बारा काय मेला येणार आहे? बारा मेले येऊन राहिले का? आले की नक्कीच कमेंट करा. कमेंट करा नाही, आले की नक्कीच कळवा, मी तुम्हाला सांगणार कुठं राहत होतं. ओ बापा का हो, कसे हो इथले सारे जण लाईव्हले एवढे सारे जण असल्यावर एक लाईक नाही, कमेंट नाही, हां, आणि चॅनलला सबस्क्राईब नाही, मग काय कामाची गोष्ट लाईव्हवर येऊन सांगा बरं. हं? बारा मेले आले की नक्कीच कळवा मला. आप खाना बनाते समय कंगन को पीछे करते हैं? हाँ जी, ऐसे बच्चों को ठोकते समय भी ज्यादा त्रास दिया ना बच्चों ने. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. हनुमंत भाऊ साहेब, जेवण झालं का? हो बुवा, लय वेळचं झालं जेवण. तुम्ही सांगा, तुमचं झाला की नाही? का आहे जी पी डब्ल्यू काय म्हणता? कुछ ढंग का काम करो, कुछ ढंग का काम करो. नहीं नहीं, मुझे कुछ ढंग का काम ही नहीं आता भैया. अभी ना देखो, मेरे घर पे ना एक काम वाली बाई है, हम्म, एक कपड़े धोने के लिए, एक पोछा लगाने के लिए, एक बर्तन मांजने के लिए है और एक खाना पकाने के लिए है, एक मुझे खाना खिलाना खिलाने के लिए है, एक मेरे पति के स्पेशल कपड़े धोने के लिए है, एक उनकी देखभाल करने के लिए. अभी ना मेरे घर में बहुत सारे बाई लोग हैं, तो मुझे ढंग का काम करने की कुछ आदत भी नहीं है और मैं करती भी नहीं. ऐसा है फिर. काय करून राहिली तुम्ही? मी काय नाही बुवा बोलून राहिली तुमच्या संग लाईव्ह मध्ये. तुम्ही सांगा बुवा, काय करून राहिले? कोणता गहू आहे? स्पेशल कंटोर हम्म राशन, सरकारी राशन माल जिंदाबाद. मोसंबी ठीक आहे जी, पण हे हे गिसंबी काय नाही, गिसंबी मोसंबी गिसंबी म्हटलं मी ना म्हणून का?
मम्मी, मी तळायला चालली का?
<laughs> मग एक काम करा तुम्हाला.
मम्मी, मी तळायला चालली का?
नको, राहू दे राहू दे. एवढं एका दिवशी झाडाला पाणी नसतं देत. तू एकाच दिवशी लय मोठं टाकीभर पाणी पितं का? नाही ना. तसंच झाडाचं पण असतं बाळा. झाडाला जेवढं पाहिजे तेवढंच पाणी देत असतात. होय घरात गरम घ्यावा आहेत बाहेर म्हणतो शा. ये रे बा घरात. मग आता मोसंबी तर तुम्हाला समजली नाही, गिसंबी नाही समजली तर नाही समजली, काही हरकत नाही, पण मोसंबी तरी पाठवून द्या हा. येसान ना मग मोसंबी घेऊन. ये आंटी लोग भारत का भविष्य खराब कर रही है. अच्छा अच्छा. और बच्चे लोग, अरे बच्चे, फोन नहीं लेने का बेटा अभी हाथ में, आपके पढ़ाई का समय है अभी, आपके पढ़ाई का दौर चल रहा है अभी, फोन नहीं लेने का बच्चा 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 बुच्चा हाँ बुच्चा.
हाय हाय. हम्म. माया घरी काय शरबती गहू निघायला हाय. असं का? तुमच्या घरी शरबती गहू आहे का? मग द्या ना मग दोन चार पोते पाठवून. कायची वाट पाहून राहिले? हम्म कायची इथली वाट पाहणं चालू आहे. ओ माय माय, संध्याकाळी पाहिले दुखले गव्हाचे दाणे. हम्म. एवढी काय वाट पाहा लागते? पाठवून द्यायचे दोन चार कट्टे. हम्म एवढं मोठं वावर तुमच्या नावावर करून दिलं राजू, तर मी ना काही म्हटलं नाही. तुम्ही दोन चार पोत्यासाठी विचार करता, असं असते का? हम्म दोन कमेंट केले का तुम्ही ना? हो का? वर गेल्या का तुमच्या कमेंट? मग हेच तर आहे हो. मोसंबी गिसंबी काही नाही. त्याच्यानंतर दोन कमेंट केली मी ना, तेच आहे. ताई, मी म्हातारा माणूस आहे, सांभाळून घ्या बरं. हा, मग मी सांभाळून घेतो भाऊ, काही टेन्शन घेऊ नका. हा, तशी मी पण म्हातारीच आहे म्हणा. मला वय आता काही कमी नाही, भयंकर झालं. तसं तर बाया आपापलं वय लपवत असतात, पण मी सांगतो लपून गिपून मला वय तसं जास्त काही नाही, पंच्याऐंशीच वर्ष आहे. आता पंच्याऐंशी कंप्लीट झाली म्हणा, शहाऐंशी वर्ष लागलं मले. हिंदी बोल्या बोला जी. हम्म हिंदी बोलू का? हिंदी तो मेरे को बहुत अच्छी आती है भैया. तुम सांगो, कैसे हो? आले का रे पप्पा ऑटो घेऊन?
हो.
लाईक सबस्क्राईब केले ना हो. हा न तुम्ही करा ना हो, शेअर पण करत जाना हो व्हिडिओ. हा, व्हिडिओला शेअर पण करत जाणार राजू हो. असं असते का? क्या आप जवाब कर करती हूँ क्या आप का है?